सदर बाजार येथील पंचशील भवनमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल लायब्ररीचे दहा महिन्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून या कामासाठी पन्नास लाख रुपये मंजूर झाले होते. परंतु लायब्ररीच्या बांधकाम आणि डागडुजीमध्येच हा निधी संपल्यानं तिथे संगणक, प्रोजेक्टर, प्रिंटर हे साहित्य उपलब्ध झाले नसल्याचा आप पदाधिकारी आणि महापालिका अधिकाऱ्यांच्या संयुक्त पाहणीत उघडकीस आले. या परिसरातील अभ्यासक तसेच विद्यार्थ्यांकरता असलेल्या डिजिटल लायब्ररीमध्येच संगणकच नसेल तर त्याला डिजिटल कसं म्हणता येईल, असा सवाल आपचे शहर महासचिव अभिजित कांबळे यांनी महापालिका अधिकाऱ्यांना केला.
खरं म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या डिजिटल लायब्ररीचं, जे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊन डिजिटल लायब्ररी सुरू केलेली आहे विद्यार्थ्यांच्या उपयोगात येण्याकरिता, त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब यांच्या हस्ते या डिजिटल लायब्ररीचं उद्घाटन झालं आणि राज्य नियोजन महामंडळाचे अध्यक्ष कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या फंडातून हा निधी उपलब्ध करण्यात आला. जवळजवळ एक वर्ष संपलं तरी अद्यापपर्यंत ही डिजिटल लायब्ररी लोकांच्या उपयोगात नाही आहे. आम्ही महानगरपालिकेकडे याचा पाठपुरावा केला, पण या पाठपुराव्यामध्ये असं लक्षात आलं की पूर्ण पन्नास लाखाचा निधी संपलेला आहे, पण अद्यापपर्यंत ह्या डिजिटल लायब्ररीमध्ये कम्प्युटर्स, प्रोजेक्टर्स, प्रिंटर्स काही उपलब्ध नाही आहे. मग हा निधी गेला कुठं? तर याची चौकशी झाली पाहिजे, ही आम्ही अशी मागणी करणार आहे आणि तात्काळ याचा नवीन फंड उपलब्ध करून ही लायब्ररी लोकांसाठी उपलब्ध करावी, ही आम्ही महानगरपालिकेकडे मागणी केलेली आहे.
खरं तर किती महिन्यात ही लायब्ररी सुरू करणार असं आश्वासन वगैरे काय दिलेलं का महापालिकेकडून काय?
आता महानगरपालिकेचे जे उपशहर अभियंता आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एक महिन्यामध्ये ही लायब्ररी सुरू करून देऊ.
उर्वरित फंड कुठून आणणार आहेत, काय सांगितलंय त्याबाबत?
आता त्याबद्दल त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे, पण आमची मागणी आहे की जर फंड संपला असेल तर तुम्ही नवीन फंड उपलब्ध करा किंवा जुना फंड जो आहे त्याची आम्ही चौकशी करणार आहोत.
तर उपशहर अभियंता निवास पवार यांनी अपूर्ण कामे प्राधान्यानं करून घेऊ, संगणक, प्रिंटर, प्रोजेक्टर ही कामे पूर्ण करून लवकरच ही लायब्ररी सुरू करू असे आश्वासन पदाधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी कनिष्ठ अभियंता उमेश बागुल, शहराध्यक्ष उत्तम पाटील, समीर लतीफ, विजय हेगडे, उमेश वडर, स्वप्नील काळे, लखन मोहिते आदी उपस्थित होते.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.